श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केलं जातं. तर जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी मानली जाते. म्हणजेच जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील चित्र लावून स्त्रिया त्याची पूजा करतात. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना करतात. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरतीसुद्धा केली जाते. ही पूजा संतती संरक्षणासाठी मानली जाते. तर ही पूजा कशी करायची? तर जिवतीचं चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जो वार, जसे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार जो वार येईल त्या दिवशी देवाऱ्याच्या भिंतीवरती लावायचा आणि श्रावण शुक्रवारी दे कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवतीची पूजा केली जाते. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ आणि कुंकू लावलेला एकवीस मण्यांचा कापसाचा चौरस देवीला घालतात. तसेच फुले, हळदी कुंकू, गंध, अक्षता व्हायच्या आहेत आणि जिवतीची आरती करायची आहे. तसेच विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळं ठेवून सुद्धा दूध साखरेचा किंवा गुळासहित चणे फुटाण्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो किंवा जमत असेल तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा बनवू शकता. असे सर्व करून देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवायचा. तसेच शेवटच्या शुक्रवारी सवाष्णी घालायच्या असतात. सवाष्णीची सुद्धा खणा नारळाने ओटी भरायची आणि जिवतीची पूजा आरती झाल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळायचे सुद्धा आहे. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाण्याचे व आरत्यांचे वाण द्यायचे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची. जर तुमची मुलं परगावी असतील तर चारही दिशेला औक्षण करून अक्षता टाकायच्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होते. तर आपण जिवतीची पूजा करताना या प्रतिमेचं दरवर्षी आपण पूजन करतो. तर नक्की याच प्रतिमेचं पूजन का करायचं आणि याच्यामध्ये जे आपल्याला देव दिसत आहेत तर त्यांचं महत्त्व नक्की काय आहे, त्याच्यामागे काय कथा आहे ती आज आपण जाणून घेऊयात. तर या जिवती प्रतिमेत सर्वात प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, तर मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती यांचा समावेश आहे.
त्यानंतर
तर आज आपण या सर्वांची सविस्तर माहिती घेऊयात. तर सर्वात प्रथम आहेत भगवान नरसिंह. तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रकट झाले होते. ही कथा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजे दैत्यांपासून संरक्षण करण्यासाठी या मूळ उद्देशानेच भगवंताने हा अवतार धारण केला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेले देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण. तर यामधील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. आता या प्रतिमेमध्ये आपल्याला कालिया मर्दन प्रसंग आपल्याला दिसतोय.
तर जेव्हा कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत होते तेव्हा त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला होता आणि कृष्णाने तो परत आणला होता. म्हणजे खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला होता. आपल्या मुलांवर आलेले संकट दूर केले म्हणून आपण या कालिया मर्दन श्रीकृष्णाचा सुद्धा विचार करतो आणि त्यांची पूजासुद्धा करतो. त्यानंतर येतात जरा आणि जिवंतिका. या दोघी यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश या राजाला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम होते, परंतु राजाला पुत्र आणि पुत्री काही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. आणि एकदा असंच त्या नगरामध्ये चंडकौशिक नावाचे ऋषी आल्याचे राजाला समजले. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतात आणि ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. राजाचे दोन्ही राण्यांवरती सारखेच प्रेम होते, त्यामुळे राजाने त्या आंब्याचे समान भाग करून राण्यांना दिले. काही दिवसांनी दोन्ही राण्यांना पुत्र होतात, परंतु केवळ अर्धी अर्धी अशी मुलं जन्माला येतात. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना घेऊन राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळीस तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती बघते आणि ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपले अवयव सांधण्याच्या कलेने दोन्ही शकल साधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्या समयास राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्यांचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रतीत नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. म्हणून आज आपण या जिवंतिका या यक्षिणी देवीची सुद्धा पूजा करायची असते. तर या प्रतिमेमध्ये सर्वात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. तर बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुशसुद्धा धारण करतो. तर बृहस्पती म्हणजेच गुरु हा ग्रह वाघावरती बसलेला आहे आणि हातामध्ये चाबूक घेतलेला आहे. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धीसुद्धा जागृत होते. म्हणून यांचीसुद्धा आवर्जून पूजा करायची असते. थोडक्यात काय तर जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. आणि या प्रतिमेतून जे व्यक्त होतं त्यासाठी फक्त आईनेच नाही तर आई वडील दोघांनीही सुद्धा प्रार्थना करायला हवी. प्रत्येक मूल ही आई आणि वडील दोघांची जबाबदारी आहे आणि तसंही स्त्रीतत्व हे प्रत्येक मनुष्यात आहे, त्याला स्त्री पुरुष भेद नाही. तर अशा प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी जिवतीची पूजा नक्की करा.